बघा, नाशिकचे नाशिकचे चार दिवसाचे लक्षात घ्या सरासरी तापमान अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअस आहे. जर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाचे सरासरी तापमान चौतीस अंश सेल्सिअस असेल आणि पहिल्या व चौथ्या दिवसाच्या तापमानाचे गुणोत्तर नवास अकरा असेल तर पहिल्या व चौथ्या दिवसाचे अनुक्रमे तापमान किती असा सरासरी घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. आता गोष्ट प्रश्न सोडवायचा कसा? नाशिकचे, हे माझं चे लिहायचं राहिलं होतं बरं का, माफ करा. नाशिकचे चार दिवसाचे सरासरी तापमान म्हणजे चार दिवसाचं नाशिकचं सरासरी तापमान अठ्ठेचाळीस अंश सेल्सिअस. हा गुणाकार जेव्हा आम्ही करू, चार आठ बत्तीस, तीन चार चूक सोळा तीन एकोणीस, एकशे ब्याण्णव अंश सेल्सिअस हे चार दिवसाचं एकूण तापमान आम्हाला सापडते. चार दिवसाचं एकूण तापमान आम्हाला सापडते. एक गोष्ट क्लिअर झाली. आता पुढे चला. गणित म्हणते की जर दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाचं सरासरी तापमान चौतीस अंश सेल्सिअस, मग आता इथे लिहायचं दुसऱ्या आणि तिसऱ्या तिसऱ्या दिवसाचं दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाचं एकूण तापमान किती हा प्रश्न मनाशी करत असताना दुसऱ्या आणि तिसऱ्या हे दोन दिवस आहेत. या दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाचं सरासरी तापमान चौतीस अंश, म्हणून दोन गुणीला चौतीस अंश सेल्सिअस घ्या, हा गुणाकार अडुसष्ट अंश सेल्सिअस. आणि करायचं काय, एकूण चार दिवसाचं तापमान एकशे ब्याण्णव अंश सेल्सिअस आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवसाचं एकूण तापमान हे अडुसष्ट अंश सेल्सिअस आहे. आता लेकरांनो ही वजाबाकी करत असताना दोन मधून आठ वजा करा, बारातून आठ गेले अर्थ असा चार सर इथं देऊन टाका, म्हणजे नवातून सात गेले दोन सर आणि हा एक, एकशे ऐंशी अंश सेल्सिअस हे तापमान उरते. हे तापमान काय हो उरते, म्हणजे हे उरलेलं तापमान अर्थात इथं मांडतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अर्थात उरलेलं तापमान उरलेलं तापमान कोणत्या दिवसाचं असणार? तर पहिल्या आणि चौथ्या दिवसाचं. अर्थात उरलेलं तापमान हे पहिल्या आणि चौथ्या दिवसाचं आहे, हे तुमच्या लक्षात येत असावं. आता तापमान पहिला दिवस आणि चौथा दिवस, पहिल्या आणि चौथ्या दिवसाच्या तापमाचं तापमानाचं गुणोत्तर इथं नवास अकरा असं गणित म्हणते. आणि हे उरलेलं तापमान जे आहे, अर्थात तुमच्या गोष्ट लक्षात आली, एकशे चोवीस अंश सेल्सिअस हे उरलेलं तापमान म्हणजे या उरलेल्या दिवसाचं तापमान पहिल्या आणि चौथ्या. प्रश्न, पहिल्या आणि चौथ्या दिवसाचं अनुक्रमे तापमान किती, यांचं गुणोत्तर नवास अकरा गुणोत्तरासोबत चलपद एक्स घ्या. इथं नऊ एक्स अकरा एक्स अशी मांडणी समोर या पहिल्या चौथ्या दिवसाचं अर्थात हे उरलेलं तापमान आहे म्हणून ते समोर मांडा. एकशे चोवीस अंश सेल्सिअस ही बेरीज लेकरांनो वीस यक्स समोर एकशे चोवीस अंश सेल्सिअस, यक्सला एकटं करा, एकशे चोवीस अंश सेल्सिअस कड जाताना वीस भागीला आणि हा संपूर्ण भाग सहा पॉईंट दोन आणि उत्तर प्राप्त होते अंश सेल्सिअस मध्ये. लेकरांनो लक्ष द्या गोष्टी. आता पहिल्या आणि चौथ्या दिवसाचं अनुक्रमे तापमान काढण्यासाठी या नऊ एक्स मध्ये प्राप्त झालेल्या एक्स ची किंमत म्हणजे नऊ गुणिला सहा पॉईंट दोन, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार करा. नऊ दोन्ही अठरा, एक, नऊ सक चोपन्न आणि एक पंचावन्न, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. पहिल्या दिवसाचं तापमान पंचावन्न पॉईंट आठ अंश सेल्सिअस. आता चौथ्या दिवसाचं किती सर? त्यासाठी अकरा सोबत गुणिला एक्सची किंमत सहा पॉईंट दोन अंश सेल्सिअस, दशांश चिन्ह नाही असं समजून गुणाकार. अकरा दोन्ही बावीसशे दोन आठशे आले दोन, अकरा सक सहासष्ट आणि दोन अडुसष्ट, एक घर सोडून दशांश चिन्ह, एक घर सोडून दशांश चिन्ह द्या. म्हणजे हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अनुक्रमे पहिल्या दिवसाचं तापमान पंचावन्न पॉईंट आठ अंश सेल्सिअस तर चौथ्या दिवसाचं अडुसष्ट पॉईंट दोन अंश सेल्सिअस. अशा पद्धतीच्या लेकरांनो असंख्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवा. माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. ओके.
सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.